हाय एव्हरीवन, मी सोनाली तुमचे स्वागत करते आपल्या आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे 5 दिवसांच्या झटपट आणि चवदार ब्रेकफास्ट रेसिपी. ॲक्च्युली झालं असं की मी जे नाश्त्यासाठी बनवायचे ना ते रोज शिवण्याला सारखं सारखं नको असायचं. त्यासाठी ना मग तिची रोजची चिडचिड आणि मला हे नकोय आज, उद्या ते नकोय. त्यासाठी मग आम्ही काय केलं, दोघी जणी एकत्र बसलो आणि छान टाइम टेबल बनवलं. आणि त्या टाइम टेबलमध्ये अशा रेसिपी तिला पण आवडतील आणि मलाही करायला सोप्या पडतील. कारण रोज स्कूलला 2 टिफिन असतात, सकाळची गडबड असते आणि या सगळ्यामध्ये तेही मॅनेज झालं पाहिजे. मग आम्ही असं एक छान टाइम टेबल बनवलं आणि आता ते टाइम टेबल मी रोज फॉलो. घरी असाच अनुभव आहे का? असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हेच ते टाइम टेबल. टाइम टेबलनुसार आज मंडे म्हणजे 2 दिवसाच्या सुट्टीनंतरचा मुलांचा शाळेत जाण्याचा दिवस. मुलांना त्या दिवशी शाळेत जायला खूप कंटाळा येतो. मग त्यांचा मूड छान करण्यासाठी हा पदार्थ शिरा. शिरा हा गोड आहे, खूप सारे ड्रायफ्रुट्स घालून बनवलेला, मुलांना तर खूपच आवडतो. मी पायनॅपल शिरा बनवत आहे. काल पायनॅपल आणलेले, त्यामुळे आज पायनॅपल शिरा ठरवला. त्यासाठी पायनॅपल बारीक कट करून एक वाटी घेतला आहे. बाकी साहित्य सेम, रवा, साखर, पाणी, साजूक तूप, वेलची पूड, सुकामेवा. अगोदर पातेल्यामध्ये कट करून घेतलेले पायनॅपल हे तुपामध्ये परतून घेऊन मग त्यात पाणी घालून 4-5 मिनिटं शिजवून घेते. तोपर्यंत दुसरीकडे कढईमध्ये तूप घालून त्यात ड्रायफ्रुट्स परतून घेते. परतल्यानंतर ते ड्रायफ्रुट्स काढून त्याच कढईमध्ये आणखीन थोडंसं तूप घालून छान रवा खरपूस भाजून घेते. आता रवा छान भाजून झाला आहे. आता यामध्ये पायनॅपल शिजवलेलं पाणी आणि पायनॅपल हे दोन्ही मिश्रण ॲड करून ते थोडंसं हलवून यावर झाकण ठेवून देते. आता झाकण काढलं, इतका छान पायनॅपलचा स्मेल येतोय ना. आता यामध्ये साखर आणि वेलची पूड, ड्रायफ्रुट्स हे सगळं ॲड करून पुन्हा एकदा छान मिश्रण परतून घेते आणि पुन्हा एकदा एक वाफ काढून घेते. साखर ॲड केल्यामुळे पाणी सुटेल आणि शिरा छान मऊ होईल. अशा प्रकारे इथे पायनॅपल शिरा रेडी झाला आहे. पुढची रेसिपी शेवयांचा उपमा. ही करायला तर खूप सोपी आणि टेस्टी आहे. जसं आपण पोहे उपमा बनवतो तसेच सेम हा शेवयांचा उपमा देखील बनवायचा. यासाठी साहित्य देखील सेम आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, शेंगदाणे. शेवया घरी बनवलेल्या आहेत. तुम्ही विकतच्या शेवयांचा देखील उपमा बनवू शकता.
शेवयांच्या वेगवेगळ्या रेसिपी करू शकता, जसं की गोड शेवया, तिखट शेवया. हेल्दी मॅगी खायची असेल तर शेवयांचा उपमा हा एक ऑप्शन छान आहे. इथे शेवया तुपामध्ये भाजून घेतल्या आहेत. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालून छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग हे घालून घेते आणि ते तडतडल्यानंतर मग त्यामध्ये कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची हे घालून पुन्हा एकदा छान परतून घेते. 2 मिनिटं कांदा परतून छान मऊ झाल्यानंतर त्यामध्ये बारीक केलेलं टोमॅटो घालते आणि पुन्हा एकदा हे छान परतून घ्यायचं. हे सगळं 2-3 मिनिटं परतल्यानंतर यामध्ये सुके मसाले ॲड करायचे. हळद, जिरे पावडर, धने पावडर आणि चवीनुसार मीठ. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेल्या शेवया ॲड करायच्या आणि जेवढ्या शेवया घेतल्या आहेत तेवढंच पाणी देखील ॲड करायचं. हे एकत्रित हलवून आता यावर झाकण ठेवून एक 5-7 मिनिटं शिजवून घेते. अशा प्रकारे इथे आपला शेवयांचा उपमा रेडी झाला आहे. पुढची रेसिपी साबुदाण्याची खिचडी, जी की सर्वांना आवडते, लहानांपासून मोठ्यापर्यंत, उपवास असो किंवा नसो, कधीही आवडणारी साबुदाण्याची खिचडी. खिचडी बनवण्यासाठी फक्त साबुदाणा हा रात्री भिजू घालायला लागतो. दुसऱ्या दिवशी सकाळी बटाटे कुकरला लावायचे, तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची. साबुदाण्याची खिचडी ही जास्त छान हिरवी मिरची घातलेलीच लागते. इथे मी खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची छान बारीक करून घेतली आहे आणि एक बटाटा उकडून मॅश करून घेतला आहे. आता कढईमध्ये तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर चवीसाठी जिरे आणि हिरवी मिरची बारीक केलेली घातली आणि छान परतून घेतला. आता यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून पुन्हा एकदा परतून घेते आणि यातच उकडलेला बटाटा देखील ॲड करते आणि पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण परतून घ्यायचं. 2 मिनिटं परतल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आणि एक 4-5 मिनिटं.
इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा मऊ आणि एकदम मोकळा झालेला आहे. अशा प्रकारे आपली साबुदाण्याची खिचडी तयार झाली. आपली पुढची रेसिपी मूग डाळीचा चिला. ही रेसिपी देखील करायला सोपी आणि पौष्टिक देखील आहे. यासाठी देखील मूग डाळ ही अगोदरच्याच रात्री भिजत घालावी लागते. बाकी साहित्य हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट, वाटलेली मूग डाळ आणि यात तुम्ही आवडीनुसार भाज्या देखील ॲड करू शकता, बटाटा, गाजर, शिमला मिरची, कोबी वगैरे. पण इथे मी यामध्ये फक्त एक बटाटा खिसून घातला आहे. भिजवलेली मूग डाळ ही छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. जसं की आपण डोशांचं बॅटर करतो तसंच करायचं, पण त्यापेक्षा थोडंसं घट्ट राहू द्यायचं. चिलाचं बॅटर रेडी झालं आहे. आता यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करते, त्यामुळं चिला हा थोडासा क्रिस्पी होईल, खाताना टेस्टी लागतील. आता यामध्ये सुके मसाले ॲड करते, जिरे पावडर, धणे पावडर, थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. हे एकसारखं हलवून घेते आणि चिलासाठी बॅटर तयार झाला आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तोपर्यंत मी एका साईडला तवा गरम करायला ठेवलेला. तवा गरम झालाय. आता तेल लावून घेते आणि त्यावर चिला हा पसरवून घेते. चिला हा बारीक गॅसवरच बनवायचा. मोठा गॅस असेल तर तो वरून लगेच ब्राऊन होईल, पण आतमध्ये खूप मऊ राहील, म्हणून याला मीडियम गॅसवर भाजायचा. त्यामुळे क्रिस्पी होतात, खायलाही गरमागरम छान लागतात. मीही चिला बारीक गॅसवर भाजून घेतला. अशा प्रकारे मूग डाळीचा चिला तयार झाला आहे. चिला तुम्ही दही किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. पुढचा आणि शेवटचा पदार्थ उपमा. साहित्य 1 वाटी रवा, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे, काजू. सगळ्यात अगोदर रवा भाजून घेते. रवाही बारीक गॅसवरच भाजावा. मोठ्या गॅसवर भाजला तर तो लगेच करपतो. रवा भाजून झाल्यानंतर फोडणीसाठी कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालून ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग हे घालून घेते. यातच अर्धा चमचा उडदाची डाळ देखील घातली आहे, त्यामुळे एक छान चव येते. आता यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालून घेते. हिरवी मिरची छान तेलामध्ये तळून घ्यायची, त्यामुळे तिखट लागत नाही, लहान मुलं सहज खाऊ शकतात. आता यामध्ये कांदा ॲड करते. कांदा छान मऊ झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, काजू आणि शेंगदाणे हे देखील घालून घेते. हे घालून पुन्हा एकदा परतून घ्यायचं. शेवटी टोमॅटो घालायचं. त्यानंतर भाजलेला रवा आणि कोथिंबीर घालून 1-2 मिनिटं परतल्यानंतर पाणी घालायचं. मग पुन्हा एकदा हे सगळं हलवून शिजण्यासाठी झाकण ठेवते.
अशा प्रकारे उपमा देखील तयार झाला आहे. हे होते 5 दिवसांचे 5 झटपट आणि चवदार पदार्थ. सॅटर्डे संडे सुट्टी असल्यामुळे इतर पदार्थ बनवू शकतो. तर यामध्ये तुम्हाला कोणता पदार्थ आवडला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर Like, share, SUBSCRIBE करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.